नाही किंमत
31.
31. दाताला आले का?
अरे
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे. 31 किंमत सांगत आहे त्यांची. कामाला कसं आहे बरं?
कामाला चांगले.
बरं, मार्का काय नाही ना?
नाही नाही मार.
गाव कोणतं आपलं?
नागदरवाडी.
नागदरवाडी. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैलजोड आहे. किमतीला फायनल काय होईल बरं?
देऊ ते 1.15 पर्यंत.
1.15पर्यंत देणार फायनल. नाव मोबाईल नंबर सांगा ना एकदा तुमचं.
97 65 50 47 21.
97 65 50 47 21. ठीक आहे. दाताला कशी तर किती? 4 दात का? किमतीला काय सांगितलं? 1.60 सांगायचे. बरं, कामाला यायला कसं आहे जोड? मारण्याची खात्री का? बरं मित्रांनो 1.60 सांगायचे तर पूर्ण सारखा जोड आहे, एकदम जबरदस्त मोठ्या मापाचा आहे, फुल तयारीवरला आहे. गाव कोणतं आपलं?
गंगाखेड चिलगरवाडी आहे.
चिलगरवाडी का? बरं बरं. कुठं? सुप्यापाशी का? बरं बरं, ठीक आहे. तुमचं बरं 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 बरं, खेड आहे का?
थोडं खेळ आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. सांगा. यायला का? कोण्या गावात बैल? बरं, काय सांगित किंमत?
21.
21. दाताला दोन्ही 6-6.
6
मित्रांनो बघूया, दोन्ही 6-6 दात आहेत. काळा बांडा कलर आहे. कामाची मारण्याची पूर्ण खात्री का?
1 रुपया देऊन न्यायचं पहिले.
1 रुपयावर न्यायची.
पुण्या गावचे.
परभणी.
हां हां, एकच रुपया.
बरं मित्रांनो बघून घ्या, 1 रुपयावर देणार आहेत.
इथं धरून देतो.
बरं बरं बरं, लावून देणार कामाला पण.
धरली तर भूस केलं तर रुपया द्यायचा.
बरं बरं, लहान लेकरांना बाया पोरांना कोणी सोडू द्या.
कोणी बी धरा आणि कसला बी वाळा चारा.
बरं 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 बरं. मोबाईल नंबर काय आपलं सांगा एकदा.
हां, आमचा मला कळत नाही.
मोबाईल नंबर सांगा. हां हां. बरं, गाव कोणतं आपलं?
आळवई
आळवणी, तालुका जिल्हा?
बालकी.
बरं बरं, ठीक. बरं बरं. हो हो.
लहानपणा जायला भाडं नाही आहे.
हो ना, हो ना.
2-2.5 हजार भाडं आहे.
कोण्या गावचे हो?
आम्ही चिमेगावचे.
हा, चिमेगाव.
चिमेगावचे.
बरं बरं. किंमत काय सांगेल?
हा, 1.60.
किंमत काय सांगेल जोडीची? 1.60. दाताला कसे?
हा, नेटके होत्यात.
बरं बरं. मार्के काही?
मार्के असेल आपले.
बरं बरं. तुमचे पूर्ण खात्रीशीर देणार, पैसे ठेवूनच मोबाईल.
हा, खात्री पैसे ठेवायचे. हा, दुसरं काय त्याला काय गोष्टीला काय खात्री काय तुम्हाला खात्री कोणची पटणारी आहे आता?
बरं बरं, ठीक. बरं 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 बरं.
पैसे ठेवलं तरच खात्री पटणार की.
हो ना, पैसे ठेवून देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा हा.
मोबाईल नंबर सांगा. हा, नंबर सांगा ना. मोबाईल नंबर आहे का? सांगा. एक मिनिट. हा. 99 72 96 21 44. ठीक. जमला बघा. नंबर आता सांगा. सांगा येत.
99 72 96 21 44.
99 72 96 21 44. ठीक आहे. काय सांगितलं किंमत जोडीची? 1.15. दाताला कशी ते? दोन दोन दातात का? कामाला ह्याला कसं आहे जोड? मार्का काही नाही ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा. नंबर सांगा.
90 21 83 40 6.
90 21 83 40 68 का? कमी जास्त होतील ना किमतीमध्ये? किती होईल फायनल?
फायनल मागितल्यावर.
बरं, सौद्याला होतील मग कमी जास्त. ठीक आहे. याची काय सांगायचे? 1.10. दाताला जुळे आहेत का हे? बरं. कामाला याला कसं हे जोड? मार्का काही नाही ना? मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. 1.10 सांगायला यांची. किमतीला होतील ना कमी जास्त? ठीक आहे. हे एकलगा कोणावाला? एकलगा हे काय म्हणले? दुसऱ्या गावचे का? बरं बरं, ठीक.